HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे मालेगाव बाह्य विधानसभेतील सर्व पदाधिकारी, बूथवरचे कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स हे ज्यांच्यासाठी खास उपस्थित आहेत असे आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय दादासाहेब भुसे, आपले ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश नाना निकम आणि व्यासपीठावरील सर्व तोलामोलाचे नेतेगण आणि खऱ्या अर्थाने महायुतीमध्ये सिंहाचा वाटा असलेले आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी. मला भाषण करण्यापेक्षा साहेब एक गोष्ट महत्त्वाची आहे की काही अशा वावटळ्या उठतायत की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना कोणीतरी एखादा मोठा नेता स्पॉन्सर करतोय आणि भारतीय जनता पार्टीचे काही नेते इकडे जातील किंवा महायुतीचा प्रचार करणार नाही. आज मी या दाव्यानिशी ह्या व्यासपीठावर सांगतो, हे साफ खोटं आहे. त्याच्यातले दोन पुरावे सांगतो. काल मला आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब यांचे जे OSD होते राजूरकर साहेब यांचा मला फोन आला आणि त्याच्यावर आदरणीय देवेंद्रजींनी मला बागलाण आणि मालेगाव बाह्य या दोन्ही विधानसभांची परिस्थिती विचारली आणि मी दोन्ही विधानसभांची परिस्थिती अतिशय सकारात्मक सांगितली. मी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे पण 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि आदरणीय दादासाहेब भुसे हे पण 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास मी दिलेला आहे. आता तुम्ही म्हणणार हे असं का होतं? मला एका गोष्टीचं कोडं पडलं आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये काही अपक्ष उमेदवार आहेत, काही 10-12, यांना एकच निशाणी मिळालेली, ती रिक्षा. आणि ही रिक्षा निशाणी सगळी सारखीच मिळाली आणि ही मिळाल्यानंतर यांना कुठून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एवढं फंडिंग होतंय याचे सगळे पुरावे 23 तारखेला मी स्वतः देईल. म्हणून जर गुप्ताजी आणि भरतभाऊ पुढे या, जर भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल कोणी तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की जगातली सगळ्यात मोठी 11 कोटी सदस्य असलेल्या पक्षाचे आम्ही सदस्य आहोत, सभासद आहोत, कार्यकर्ते आहोत, आदरणीय नरेंद्र मोदींचे आम्ही शिपाई आहोत. आणि जर आमच्या मनामध्ये असा किंतु परंतु येत असेल तर मला तरी वाटतं की आम्हाला तो काही हक्क नाही आहे पार्टीचं काम करण्याचा, मग घरी बसलेलं परवडेल. न्यायनीतीने आणि नीतिमत्तेने आम्हाला महायुतीचं काम करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपले भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार उभे आहेत, अतिशय पद्धतशीरपणे त्या ठिकाणी मतांचं विभाजन करण्यासाठी ही खूप मोठी खेळी आहे. आपल्याला माहीत नसेल, मागच्या लोकसभेला साहेब मी आकडेवारी काढली, कुठून आलेला पैसा होता 153 कोटी रुपये या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये आणि मालेगावमध्ये आलेले होते. कुठून आलेले होते हा सगळ्यात मोठा प्रश्न. मला सकाळी खूप मोठा फोन आला आणि सांगितलं की 122 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन एका बँकेमधनं झालेलं आहे आणि आज दिवसभरामध्ये तो मोठा बॉम्ब फुटेल. हे पैसे कुठून येतात, कोणासाठी येतात? अरे नरेंद्र मोदींना आणि महायुतीच्या सरकारला केंद्रातनं आणि राज्यातनं हद्दपार करण्यासाठी खूप मोठी आंतरराष्ट्रीय साजिश आहे. आणि जर तुम्ही तुमच्या मनातलं किंतु परंतु जर कधी ठेवत असाल, तो मला चालत नाही, हा माझ्या गावातला आहे, हा मला विचारत नाही, असे किरकोळ आणि संकुचित विचार जर आपण केले तर याद राखा, आम्ही देशातलं पण आणि राज्यातलं सरकार जर गमावलं तर 2047 पर्यंत ह्या राष्ट्राला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करण्याची ज्यांनी शपथ खाल्लेली आदरणीय मोदीजींचं स्वप्न आपण भंग करण्याचं या ठिकाणी आपण पाप करणार, हेच मी या ठिकाणी नमूद करतोय. म्हणून इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्त्याला आवर्जून सांगतो, कोणी किती जरी सांगितलं, मला माहिती आहे इथं प्रत्येक बूथ अध्यक्षाला कुठून फोन आलेला आहे, त्याला कशा पद्धतीचं आमिष दिलं गेलं आहे, पण मी दाव्यानिशी सांगतो, भारतीय जनता पार्टीचा सच्चा सैनिक आहे. हे मावळे आहेत आणि जे काही उडून गेलेले असतील ते कावळे असतील, पण मावळ्यांना सरळ सांगतो, या ठिकाणी विनंती करून सांगतो आपल्याला, या ठिकाणी 20 तारखेला आपल्या महायुतीचे उमेदवार दादासाहेब भुसे यांचं धनुष्यबाण हे चिन्ह आहे आणि धनुष्यबाणावर आपल्याला या ठिकाणी 20 तारखेला प्रचंड मतांनी त्यांना 23 तारखेला दिवाळी साजरी करण्याच्या रूपाने विजयी करायचं आहे. म्हणून कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. पैशाचे आमिष येतील, वावटळ्या येतील, पण आमचा कार्यकर्ता हा विकाऊ नाहीये. आमच्या कार्यकर्त्याचे आणि पार्टीचे विचार इतके स्वस्त नाहीयेत जो कोणी आम्हाला खरेदी करू शकेल. म्हणून आज इथून जाताना एक संकल्प करूया, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा संकल्प पत्र घ्यायचंय आणि गळ्यामध्ये आपलं पटकं टाकायचं महायुतीचं आणि घराघरामध्ये जाऊन जे लाभार्थी असतील, जे योजनार्थी असतील यांच्या घराघरापर्यंत जाऊन महायुतीचं मतदान आपल्याला मागायचंय. आपल्या गावातली मतपेटी बोलली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आपल्याला या ठिकाणी मतपेटीमध्ये धनुष्यबाणाला 100% मतदान झालेलं असेल आणि कोणाच्या मनामध्ये जर किंतु परंतु असेल, मला काही सांगतात की कनी मग असेच आहे, यांना अमुक हवाच आहे, या ठिकाणी फक्त राज्यामध्ये महायुतीची हवा आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणाची हवा नाहीये. एवढी मोठी महायुती संघटित झालेली असताना आम्ही आमची हवा का काढून घेतोय? म्हणून कोणाच्या मनामध्ये जर कधी त्या ठिकाणी भीतीचं वातावरण असेल किंवा नैराश्य असेल, त्यांनी आजपासून झटका, हा आठवडा तुमच्या आमच्यासाठी, संभाजी राजाला जसं सांगितलं तर रात्र वैऱ्याची, तसं तुमच्या आमच्यासाठी डोळ्यात तेल घालून या ठिकाणी आपल्याला जागरूक राहून इथं 20 तारखेपर्यंत प्रत्येकाने घरोघरी जायचं आहे. 2-2.25 लाख या ठिकाणी लाभार्थी महिला लाडक्या बहिणी आहेत. जवळजवळ या ठिकाणी आपल्याला शेतकरी पीक विमा जो मिळाला 1 रुपयामध्ये तिथपर्यंत त्या शेतकऱ्यांपर्यंत जायचं, ज्यांचं वीज बिल माफ झालेलं आहे तिथपर्यंत जायचं, प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्या लाभार्थ्याला त्या ठिकाणी 20 तारखेला बूथवर आणायचं आहे आणि प्रचंड मतांनी आपल्याला त्या ठिकाणी विक्रमी मतांनी सांगतो, प्रचंडच काय विक्रमी मतांनी आदरणीय दादासाहेब भुसेंना आपल्याला निवडून द्यायचं आहे. म्हणून इथं भाषण करण्यापेक्षा जो मुद्दा महत्त्वाचा होता त्या मुद्द्याला मी या ठिकाणी हात घातला. मला खात्री आहे उद्यापासून कोणत्याही प्रकारचा कोणताही कार्यकर्ता फोन करणार नाही. सरळ गावामधले फोटो टाकतील की मी या एवढ्या आज एवढ्या एवढ्या गावामध्ये, या माझ्या गावातल्या गल्लीमध्ये इतक्या इतक्या ठिकाणी इतक्या इतक्या घरी गेलो. त्या रॅलीचे फोटो असतील, पत्रक वाटतानाचे फोटो असतील, व्हिडिओ असतील, ते मला पाठवा. तुमची नोंद आम्ही सगळे घ्यायला बसलोय इथं व्यासपीठावर. प्रदेश स्तरापर्यंत तुमची नोंद जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला जातो आणि निश्चितच तुमच्या कष्टाला पण निश्चितच 23 तारखेनंतर फळ येईल. मी आदरणीय भुसे साहेबांना विनंती करतो, साहेब हे जीवाचे रान करणाऱ्या कार्यकर्त्यांना फक्त आपण 23 तारखेनंतर पुढच्या 5 वर्षामध्ये महायुतीची सत्ता येणार आहे. फक्त यांनाही सोबत घेऊन आपल्याला 5 वर्ष या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खांद्याला खांदा लावून इथं आपल्याला सगळ्या पद्धतीने आपल्या 5 वर्षामध्ये वाटचाल करायची ही जिथे विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.